श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूलच्या दहावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट. एस के फाउंडेशन सोलापूरच्या वतीने श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूल भवानीपेठ येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना कैलासवासी श्रावणी इप्पलपल्ली यांच्या स्मरणार्थ सनतकुमार इप्पलपल्ली यांच्याकडून आणि ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्याकडून शैक्षणिक साहित्य, लेखन पॅड, पेन भेट दिले. या कार्यक्रमास एस के फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त संगीताताई इंदापुरे, उद्योगपती श्रीनिवास येले व सचिव यशवंत इंदापुरे, माजी प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, प्रशालेचे प्राचार्य राम ढाले, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. शाळेचे पर्यवेक्षक महादेव वांगीकर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले, तर प्राचार्य राम ढाले यांनी प्रास्ताविक भाषणात शाळेच्या प्रगतीबाबत माहिती दिली. यावेळी शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. संगीताताई इंदापुरे यांनी मार्गदर्शनपर भाषणात महाभारतातील कर्णांचे दानशूर व्यक्तिमत्वाप्रमाणे देणगीदार सनतकुमार इप्पलपल्ली हे मागील अनेक वर्षापासून दरवर्षी पत्नीच्या नावाने विविध शाळेतील होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य निस्वार्थ भावनेने मदत करतात. आपणही चांगले गुण मिळवून तसेच समाजकार्य करावे असे सांगितले. प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी मार्गदर्शनपर भाषणात जिद्द, चिकाटी आणि मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही, चांगले मार्क मिळवले तरच चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल असे सांगितले. यशवंत इंदापुरे यांनी विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेचे महत्त्व पटवून दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलनातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे यांनी मानले. महादेव वांगीकर यांनी सूत्रसंचालन केले.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले एस के फाउंडेशन रोटरी क्लबचे अध्यक्ष कटकूर सर, त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे प्रशालेचे मुख्याध्यापक राम ढाले सर, पर्यवेक्षक वांगीकर सर, या सर्वांचं मी प्रशालेच्या वतीनं आभार मानतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सर्व शिक्षक यांचंही या ठिकाणी मी प्रशालेच्या वतीनं हार्दिक आभार मानतो आणि हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी व्यक्तिशः जाहीर करतो. धन्यवाद.
आज इथं वीर तपस्वी हायस्कूलमध्ये.
आपण शैक्षणिक साहित्य, शैक्षणिक पॅड वाटपचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, या हायस्कूलचे प्राचार्य, उपप्राचार्य आणि एस के फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीनिवास ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर आणि सचिव यशवंत इंदापुरे सर आणि जे देणगीदार आहेत आजचे देणगीदार सनत कुमार इपलपल्ली इपनपल्ली सर यांचे मित्र स्नेही श्रीनिवास येले सर आणि उपस्थित अन्य मान्यवर, तसेच इथं उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सनत कुमार इपनपल्ली जे आपले आजचे देणगीदार आहेत, पहा ते कार्यक्रमाला उपस्थित नाहीये, ते ह्या कार्यक्रमाला आले नाही. त्यांच्या पत्नीच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पत्नीचं देहांत झालं आणि त्यांच्या प्रत्येक पुण्यतिथीला ते असं शैक्षणिक साहित्याचं वाटप करतात. म्हणजे आपण कसं, तुम्हाला माहित असेल, आपल्या घरी जर कोण देवांना झाली, कोणी आपली आजी आजोबा आपल्या जवळचं कोण, तर आपण जेवणावळी घालतो, घालतो की नाही? आपल्या घरात जेवणावळी घालतात, चार लोकांना जेवायला बोलवतात, छान गोडधोड खायला खायला घालतात, कावळ्याला नैवेद्य देतात की जे गेले त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, असं आपले एक समज आहे. पण हे कितपत योग्य आहे बघा ना. पण इपनपल्ली साहेब तसं करत नाही. ते म्हणतात ज्यांना गरज आहे, ज्या वस्तूची गरज आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणतात. का म्हणतात तुम्हाला माहिती आहे कोणाला? माहिती आहे का? नाही माहिती का? मी सांगू का थोडक्यात? अन्नदान सर्वश्रेष्ठ दान असं का म्हणतात? आपण जर एखाद्याने दान केलं सोनं, चांदी, जमीन, तर आपल्याला काय एक थोडंफार एक अर्धा किलो पाव किलो आपण सोनं दिलं तर आपण काय म्हणतो, अजून थोडं दिलं तर काय बिघडलं असतं ना, मी अजून माझ्या पुढच्या पिढीला, माझ्या नातवाला, माझ्या मुलांना, त्यांच्या पुढच्या पिढीला मी ठेवलं असतं की ते सुखाने जगले असते. म्हणजे आपलं मन तृप्त होतं का? नाही होत. जमीन आपल्याला एका एका उंचवरती जमीन दिली कुणी दान, तर आपण काय म्हणतो, अरे चार उंच तरी दिलं नाही बघा, चार उंच दिलं तर काय म्हणतो, अरे एक रो हाऊस तरी दिलं नाही बघा. म्हणजे आपलं मन तृप्त होतं का? नाही तृप्त होत. तेच अन्नदान म्हणजे तुम्हाला जेवायला बसवलं, तुम्ही किती जेवणार? आपलं पोट भरूस तर मनसोक्त जेवू, पोट भरूस तर जेवू, पण पुढं वाढताना म्हणणार ना, अरे बास बाबा आता पोट भरलं बास बस. हा शब्द आला जेव्हा, म्हणजे तो कसं एक दान देणाऱ्या व्यक्तीला तृप्त करा आपलं की बस म्हणाले, त्यांचं मन तृप्त झालं, पोट भरलं की आपण अजून जास्त खाणार आहे का? नाही खाणार. म्हणजे म्हणून अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणतात. पण त्यापुढे जाऊन ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण ही गरज आहे. पोट भरलं, आज दुपारचं जेवण केलं, रात्री परत भूक लागते, लागते की नाही? परत आपण जेवतोच. म्हणजे अन्नदानापेक्षाही श्रेष्ठ दान काय आहे तर हे शैक्षणिक, ज्याला ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊन तुमच्या पायावर उभा राहू शकाल. शैक्षणिक काही मदत असो, छोटी फार का असेना, पण ते तुम्हाला उपयोगी आहे, आहे की नाही? म्हणून सर.